नमस्कार, तुमच्या आणि माझ्या म्हणजेच मराठी शारदा ब्लॉग्समध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हा आहे हरिद्वारचा दुसरा ब्लॉग. मी छोटे छोटे पार्ट करून अपलोड करते, कारण की हा एकच दिवसाचा पूर्ण व्हिडिओ आहे पहिला आणि हा तर हा आहे हरिद्वारमधील जी गंगा आरती होते हरिद्वारमधील गंगा घाटवरती ती आहे. ही आरती बघण्यासाठी असंख्य भाविक लोक येऊन बसतात तिथे आणि आरतीचा आनंद घेतात. आणि संध्याकाळची जी आरती होते खूप सुंदर आणि बघण्यासारखी आरती असते. गंगेची पूजा आणि आरती तिथे मोठ्या दिव्यांनी पूजा केली जाते. तर खूप सुंदर असा हा नजारा असतो. आणि संध्याकाळच्या वेळेस सात सहा ते सातच्या दरम्यान ही आरती होते किंवा पाच ते सहाच्या दरम्यान अशी हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात थोडा टायमिंग चेंज असतो. तर अशा प्रकारे होते. उन्हाळ्यात थोडासा दिवस उशिरा मावळतो, त्यामुळे सहा ते सातच्या दरम्यान किंवा साडेसातच्या दरम्यान अशी होते. तर साडेसातच्या दरम्यान ही आरती झालेली, तरी पण असा अंधार वगैरे काहीच पडलेला नव्हता आणि खूप सुंदर ही आरती होते. जर हरिद्वारला जर गेले तर हा आरतीचा आनंद नक्की घ्या तुम्ही. खूप सुंदर अशी आरती होते ही आणि मला तर खूप आवडली स्पेशली. तर अशा प्रकारे एक ते दीड तास ही आरती चालते आणि खूप बघण्यासारखी आरती आहे. तर हे मंदिरं बघू शकता संध्याकाळच्या वेळेस इतके अप्रतिम दिसत होते ना, खूप छान. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.